केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबई, चेन्नई, कोलकाता, बंगळूर, हैदराबाद, कोचीन आणि अहमदाबाद विमानतळावर जलदगती इमिग्रेशन यंत्रणेचं उद्घाटन करणार आहेत. या यंत्रणेमुळे प्रवाशांना जागतिक दर्जाच्या इमिग्रेशन सुविधा मिळणार आहेत. यामुळे आंतरराष्ट्रीय प्रवास सहज आणि विना अडथळा होण्यासाठी मदत होईल. या यंत्रणेनुसार प्रवाशांना ftittp.mha.gov.in या संकेतस्थळावर त्यांचे तपशील भरावे लागतील आणि योग्य कागदपत्र अपलोड करावी लागतील. नोंदणीकृत प्रवाशांचे बायोमेट्रिक तपशील परदेशी विभागीय नोंदणी कार्यालयांमध्ये किंवा परदेशांमधल्या विमानतळांवर नोंदवले जातील. या प्रवाशांनी त्यांचे बोर्डिंग पास आणि पासपोर्ट विमानतळांवर स्कॅन केल्यानंतर प्रवाशांच्या बायोमेट्रिक तपशिलांची वैधता तपासून बघितली जाईल आणि ही प्रक्रिया यशस्वीपणे पार पडल्यानंतर ई गेट आपोआप उघडली जातील आणि त्यांचं इमिग्रेशन झाल्याचं सूचित केलं जाईल. या प्रणालीची अंमलबजावणी देशातल्या 21 विमानतळांवर केली जाणार आहे.